लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 3 सप्टेंबरच्या भागामध्ये आता आबांनी सांगितलेलं असतं, अद्वैत हे बघ, खऱ्यांच्या घरासाठी जितके काही पैसे लागतील त्या पैशाचा चेक दे आणि त्यांचं घर कर्ज फेटलं पाहिजे. यावरती आता इकडे लगेचच कला सांगते, आबा म्हणजे या सगळ्यामध्ये तुम्ही जे दाखवलं ना जेस्चर ते मला खूप आवडलं, पण खरं सांगू का तर मला हे पैसे असे नको आहेत. हे पैसे माझ्या स्वाभिमानाने मी कमवेन आणि मगच मी माझ्या घरच्यांचं कर्ज फेडेन, कारण हे असे पैसे मिळाले ना तर माझा सुद्धा स्वाभिमान दुखावला जाईल आणि माझ्या घरच्यांचा सुद्धा स्वाभिमान दुखावला जाईल. इकडे आता चिडलेली असते नैना, म्हणजे या कलाने घरामध्ये जरा काही बोललं की सगळेजण हिच्या बाजूने असतात आणि हिला पैशाला तर कधी कमतरता करतच नाहीयेत. तोपर्यंत आबा सांगत असतात, हे बघ पोरी, सासर काय माहेर काय दोन्ही तुझीच आहेत की नाही? ज्याप्रमाणे माहेर तुझं आहे त्याचप्रमाणे सासर सुद्धा तुझंच आहे ना, मग सासरहून तू माहेरसाठी काही केलंस तर काय कमीपणा आहे? हे सगळं बरोबर आहे, तू काळजी करू नकोस. हे बघ, तुझ्या माहेरचं कर्ज फेडणं ही तुझी जबाबदारी आहे आणि त्यासाठी सासरहून पैसे घेतले तर ह्यात काही चुकीचं नाहीये. यावरती कला म्हणते, आबा नको ना, म्हणजे या सगळ्यामध्ये तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, तुमचं म्हणणं मला पटतंय, पण माझा स्वाभिमान कुठेतरी दुखावला जातोय, म्हणजे मी कर्ज फेडेन पण ना माझ्या ह्याने. आबा म्हणतात ठीक आहे, तुझ्या भावनांचा मी रिस्पेक्ट करतो. असं म्हटल्यावरती कला म्हणते, आबा तुम्हाला दुखावणं हा माझा हेतू नव्हता. पण आबांना खरं तर कलाचं वागणं खूप आवडतं. स्वाभिमानी कला पैशाची ऑफर देऊन सुद्धा कोणत्याही प्रकारचे पैसे घेण्यासाठी नकार देते. आबा म्हणतात ठीक आहे, पण तुला जी काही मदत लागेल ती मदत नक्कीच माग. असं म्हणत आबा निघून जातात. इकडे आता रोहिणी विचार करते, म्हणजे ना डॅडचं मला काही कळतच नाहीये, मी त्यांची हक्काची रक्ताची मुलगी आहे, पण या मुलीबद्दल त्यांना किती प्रेम आहे. इकडे कलाने जरी पैशाला नकार दिला असला तरी प्रॉब्लेम सुटलेला नसतो. घरचं कर्ज कसं फेडायचं हा तिच्या मनामध्ये विचार असतोच. ती आता रूममध्ये येते. रूममध्ये आल्यावरती तिच्या डोक्यामध्ये हाच विचार असतो की काय करू जेणेकरून घराचं कर्ज फिटेल, कुठून पैसे आणू, काय करू, कुठलं काम करू. तोपर्यंत अद्वैत विचार करत असतो, म्हणजे आबांनी हिला विचारलं की तुला काय झालं होतं, तर लगेच हिला सांगायला तोंड फुटलं की काय झालं होतं, आणि मी कालपासून हिच्या मागे लागलेलो आहे आणि हिला विचारतोय की तुला काय झालं, तू का उदास आहेस, तर मला काही सांगायची हिला गरजच वाटत नाहीये. म्हणजे सिरियसली ही असं वागणार माझ्यासोबत? असं म्हणत तो म्हणतो, खरे तुझी नाटकं न बस झाली. यावरती कला म्हणते, का मी काय केलंय आता? यावरती अद्वैत म्हणतो, मी तुला कालपासून विचारतोय की तुला काय होतंय काय नाही, तर मला काही सांगायचं नाही. आबा बोलले तर लगेच त्यांना सांगितलंस, मग मी काय वेडा होतो का तुला विचारायला? यावरती कला विचार करते, आत्तापर्यंत अचानकपणे गोड गोड वागणारा हा अचानकपणे काय झालं ह्याला? यावरती कला म्हणते, काय नक्की तुला म्हणायचंय तरी काय? अद्वैत म्हणतो, तेच सांगण्याचा मी प्रयत्न करतोय. यावरती कला म्हणते, झालं तुझं पुन्हा आता सुरू झालं, यावरती अद्वैत विचार करतो, नाही नाही नाही, मला चिडायचं नाहीये, या सगळ्यामध्ये चिडून मला चालणारच नाहीये. त्यावर तो म्हणतो, नाही नाही तसं नाही, मला चिडायचं नव्हतं, पण मला तुझी काळजी वाटत होती ना, काळजीपोटीच मी तुला विचारत होतो काय झालं, पण तू मला काही बोललीच नाहीस. कला म्हणते it's okay. असं म्हणत आता मात्र कला आणि अद्वैत दोघं समोरासमोर असताना अचानकपणे ऑफिसमधून फोन येतो आणि सर, ज्या डिझाईन आपण पाठवल्या होत्या ना त्या डिझाईनमध्ये थोडासा चेंजेस करायचे आहेत आणि ते काय चेंजेस आहेत मी तुम्हाला पाठवतो, ते चेंजेस करून तुम्ही लवकरात लवकर जर का पाठवलेत तर क्लायंटपर्यंत पोहोचवण्यासाठी मदत होईल. अद्वैत म्हणतो ठीक आहे. आणि मग तो म्हणतो, खरे ऐक ना, ज्या डिझाईन तू बनवल्या होत्यास ना त्या डिझाईनमध्ये थोडासा चेंजेस करायची वेळ आलेली आहे, म्हणजे तुला जमणार आहे का चेंजेस करायला? कला म्हणते ठीक आहे, काय चेंजेस हवेत आणि कसे चेंजेस हवेत हे जर का तू मला सांगितलंस ना तर मी नक्की याच्यामध्ये चेंज करेन. असं म्हणत कला अद्वैतला विचारते. मग अद्वैत कलाला त्या डिझाईनमध्ये काय चेंज हवेत ते सगळं सांगतो आणि तोपर्यंत रोहिणी यांच्या रूमच्या बाहेर डोकावत असते. आणि अच्छा, म्हणजे ही मोठी शहाणी करून बनली होती की आबा तुमचे मला पैसे नको आहेत, तर तिला मला प्रश्न पडला आहे की ही पैसे फेडणार कुठून, पण या प्रश्नाचं उत्तर मला इथेच मिळालं, म्हणजे ही कला डिझायनरचं काम करते ना, त्यातूनच तिला पैसे मिळणार आणि त्यातूनच कदाचित ती हे सगळं फेडणार असेल. या गोष्टीचा मला आता सरोज वहिनीच्या कानापर्यंत सुगावा लागायला पाहिजे. असं म्हणत नेहमीप्रमाणे सरोजचे कान भरण्यासाठी आणि हलक्या कानाला सरोजला आपल्या मनातलं बोलणं सांगण्यासाठी रोहिणी तिकडे पोहोचते. रोहिणी म्हणते, सरोज वहिनी मी खरं सांगू का तर मला ना हे अद्वैतचं वागणं काही पटतच नाहीये. किती तिच्या पुढे मागे करायचं, म्हणजे तिला बरं वाटावं म्हणून काय नि काय करतोय तो. आणि आत्ता पण बघ ना, आबांनी या सगळ्यामध्ये तिला न पैशाची ऑफर दिली. यावरती सरोज म्हणते, पण तिने नाही ना घेतले. रोहिणी म्हणते, तेच तर सांगण्याचा मी प्रयत्न करते, तू आणि अद्वैत तुम्ही दोघं जण खूप साधे आहात ग, म्हणजे आपल्या जगाचं भान तुम्हाला नाहीये. ती मुलगी आत्ता सुद्धा आबांनी पैसे देऊन नाकारून हिरोच बनली की नाही, म्हणजे बघ ना आबांच्या समोर मी किती स्वाभिमानी, मला कोणाचा एक रुपया नको हे तिने दाखवून आबांच्या नजरेमध्ये ती पुन्हा महानच ठरली ना. तुला कळत नाहीये असंच काहीतरी करून ती आता अद्वैतच्या नजरेमध्ये सुद्धा महान होण्याचं काम करेल आणि हे तुझ्यासाठी खूप धोकादायक आहे बरं का. तुझं या घरामधलं स्थान ती हलवू पाहत आहे. आणि एक गोष्ट लक्षात घे, सगळ्यांशी गोड गोड बोलून सगळ्यांना महानता दाखवून ती कधी काय डाव साधेल तुला कळणार नाहीस. तू बिचारी खूपच भोळी आहेस आणि अद्वैत पण भोळा आहे. असं म्हणत सरोजच्या मनामध्ये विष पेरून आगीची एक ठिणगी टाकून रोहिणी निघून जाते आणि हलक्या कानाची सरोज आता रोहिणीबद्दलच विचार करत बसते.
इकडे आता ज्या डिझाईनमध्ये चेंजेस सांगितलेले असतात त्या सगळ्या चेंजेस कला करत असते. चेंजेस करत असताना ती इकडे तिकडे पाहते, पण तिचं लक्षामध्ये काही येतच नसतं. म्हणजे डोक्यामध्ये फक्त आणि फक्त घराचं कर्ज कसं फेडायचं, आईबाबांच्या डोक्याचं छप्पर कसं ठेवायचं, हा एकच विचार तिच्या मनामध्ये सतत फिरत असतो आणि त्यामुळे एकावरती एक एकावरती एक ती आता पेपर फाडून फेकत असते. डिझाईन काही पूर्ण होतच नसतात. इकडे अद्वैत हे सगळं पाहतो आणि हिचं काय चाललंय, म्हणजे जर का हिने डिझाईन कंप्लीट नाही केला तर उद्या क्लायंट समोर काय तोंड दाखवू, नाही नाही हिला मला डिझाईन कंप्लीट करण्यामध्ये मदत करायलाच पाहिजे, काय करू काय करू जेणेकरून हिचा मूड चांगला होईल आणि ही चांगल्या डिझाईन काढेल, असा विचार करत अद्वैत विचार करतो, नाही नाही हिच्यासाठी काहीतरी गाणंच म्हटलं पाहिजे, काय गाणं म्हणू काय गाणं म्हणू. आणि तो आता चक्क ऋणानुबंधाच्या चुकून पडल्या गाठी असं जुनं मराठी गाणं गायला लागतो. आता अचानकपणे कलाला हा भसाडा आवाज कुठून आला म्हणून जरा शॉकच बसतो आणि घाबरून ती इकडे तिकडे पाहायला लागते की हा आवाज कुठून आलाय. पण अद्वैतचं गाणं म्हणणं काही थांबत नसतं. कला अद्वैतकडे पाहते आणि काय करतोय चांदेकर, यावरती अद्वैत म्हणतो तुझा मूड चांगला व्हावा यासाठी मी गाणं गात आहे. आणि पुढे कला काही बोलणार की मला हे गाणं आवडत नाहीये याच्यामुळे माझा मूड खराब होतोय किंवा अजून काही, तर अद्वैत पुढचं गाणं गायला लागतो आणि त्याला असं वाटत असतं की तो खूप तालासुरात गाणं गातोय आणि तो गाण्याची हेल ओढत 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 गाणं गात असतो. आणि हा गाण्याचा आवाज प्रत्येकाच्या रूममध्ये म्हणजे चांदेकर मेन्शनमध्ये जितक्या रूम आहेत तितक्या रूमपर्यंत पोहोचतो, इतक्या मोठ्या आवाजात तो गात असतो. आता हा आवाज आबांना जातो, त्यानंतर सरोजला, रजनीला, सगळ्यांच्याच रूममध्ये तो आवाज जातो आणि रोहिणीला पण आवाज जातो. आणि काय चाललंय, कुठून हा आवाज येतोय, आबा विचार करतात की इतका मोठा रेडिओ कुणी लावलाय. आणि अद्वैत मात्र ताना तान ओढत ताला सुरात इतक्या मोठ्या मोठ्याने गाणं गात असतो. त्याला वाटत असतं मी तर खूपच सुंदर गाणं गातोय. आणि हा आवाज सगळीकडे घुमल्यामुळे सगळ्यांची झोप मोड होते आणि एक एक करत सगळेजण आवाजाच्या दिशेने अद्वैतच्या खोलीपर्यंत येऊन पोहोचतात. अद्वैत मात्र तालासुरात गाणं गातच असतो. डोळे बंद तल्लीन होऊन मोठ्या आवाजामध्ये किती आपण छान गाणं गातोय अशा आविर्भावामध्ये गाणं गात असताना अख्खं चांदेकर मेन्शन अद्वैतच्या समोर येऊन उभं कधी राहतं त्याला कळतच नाही. अचानकपणे गाता गाता थोडा वेळ जेव्हा डोळे उघडले जातात तेव्हा समोर घरातल्या सगळ्या मंडळींना बघून अद्वैतला खूपच आनंद होतो. बघितलंस बघितलंस खरे, माझ्या गाण्याला म्हणजे माझ्या गाण्याची तारीफ करण्यासाठी मी इतका सुंदर गातोय त्याला दाद देण्यासाठी सगळेजण इकडे आलेले आहेत, बघितलंस तू? आणि या सगळ्यामध्ये तू म्हणतेस की मी चांगला गात नाहीये, बघितलंस, हीच माझी जीत आहे. सगळ्यांना माझं गाणं ऐकावंसं वाटलं आणि ते रूममध्ये बसून नाही तर माझ्या समोर बसून ऐकावंसं वाटलं म्हणून सगळेजण इथपर्यंत आलेत, बरोबर ना? असं म्हणत अद्वैत आता भलताच खुश होतो की आपलं गाणं सगळ्यांना आवडलेलं आहे. तितक्यात आबा अद्वैतकडे बघतात आणि अद्वैतचा गैरसमज दूर करत आबा म्हणतात, अच्छा म्हणजे तू गात होतास काय, मला वाटलं की कोणता रेडिओ बिघडलाय की काय, असं म्हणत आबांनी अगदी चपखल टोमणा मारल्यावरती अद्वैतचं तोंडच पडतं आणि इकडे सरोज, रजनी, रोहिणी सगळेजण खदाखदा हसायला लागतात आणि आबांनी मारलेला टोमणा अद्वैतला समजतो आणि आबा इतका का मी चुकीचा गातो? आबा म्हणतात नाही नाही, अरे मी कुठे म्हटलं, म्हणजे मला वाटलं रेडिओवरती गाणं लागतंय. हा म्हणजे ताल सूर जराशे इकडे तिकडे असतील पण त्या ते काही नाही, प्रॅक्टिस केलीस ना तर तू इतका सुंदर गाशील ना की हे रेडिओवरचे गातात ना त्यापेक्षा भारी गाशील. यावरती अद्वैत म्हणतो हो तर या सगळ्यामध्ये मी आता रियाज सुरूच करणार आहे, उद्यापासून मी रियाज सुरू करणार आणि त्यानंतर तुम्ही बघा, तुम्ही म्हणाल की रेडिओपेक्षा मी भारी गातोय. यावरती रजनी म्हणते हो अद्वैत तू नक्की रियाज कर, तू नक्की गाणं गा, पण आत्ता सध्या आम्ही झोपू का, म्हणजे ही झोपायची वेळ आहे ना, त्यामुळे आजसाठी इतका रियाज इतकं गाणं बास झालं, मला असं वाटतंय आजसाठी इतकंच थांबव, उद्या आपण परत रियाज करू, काय वाटते? असं म्हणत रजनी आता एक प्रकारे त्याला तू झोप आणि आम्हाला पण झोपू दे असा इशारा देते. रजनीचा इशारा अद्वैतला कळतो आणि कळतंय मला काकी तू काय म्हणतेस ते, ठीक आहे नाही गात मी आता, असं म्हणत अद्वैत हिरमुसला होतो आणि आता या सगळ्यामध्ये सगळेजण तिकडून निघून जातात. प्रत्येकजण आपल्या खोलीमध्ये झोपायला जातो. त्यावेळेला आता मात्र मुद्दाम सरोजच्या समोर रोहिणी टोमणा मारायचं थांबत नाही आणि ती म्हणते अद्वैत काय रे, म्हणजे तुझ्या बायकोसाठी गाणं गात होतास का? अच्छा अच्छा, मला आत्ता समजलं की तू तुझ्या बायकोसाठी गाणं गात होतास ते, असं म्हटल्यावरती आता अद्वैत गडबडतो. सावध पवित्रा घेत आता अद्वैत म्हणतो नाही नाही रोहिणी आत्या तुझा काहीतरी गैरसमज होतोय, मी खरेसाठी का बरं गाणं गाईन? अगं इन जनरल मी गाणं गात होतो असं काही नाही, तू उगाचच गैरसमज करून घेऊ नको, असं म्हणत तो आता मुद्दामच हे सगळं बोलतो, कारण सरोज दारामध्ये बसून हे सगळं ऐकत असते. त्यावरती रोहिणी म्हणते नाही नाही मी कशाला गैरसमज करून घेईल रे, हे बघ तू तुझ्या बायकोसाठी गाणं गायलंस यात काही चुकीचं आहे का? नाही ना, गा की तुझ्या बायकोसाठी तू बिनधास्त गाणं गा, असं म्हणत आता इकडे रोहिणी मुद्दाम दुसरा टोमणा मारते आणि तिकडून निघून जाते. इकडे आता कलाला वाटतं की नाही नाही ह्याला उगाचच आपण इतकं सगळं काहीतरी बोललो, म्हणून आता कला म्हणते म्हणजे खरं सांगू का तर गाणं तू चांगलं गात होतास, पण गाण्याचे बोल तुझे चुकले होते. यावरती अद्वैत म्हणतो, मग हे सगळ्यांच्या समोर बोलायला काय झालं होतं की मी गाणं चांगलं गातो म्हणून? यावरती कला म्हणते, ऐक तरी, अरे तू काय म्हणत होतास, ऋणानुबंधाच्या चुकून पडल्या गाठी, पण हे गाणं असं नाहीये, ऋणानुबंधाच्या जिथून पडल्या गाठी. हा, पण आपल्या सिच्युएशनमध्ये कदाचित हे गाणं बरोबर असू शकतं, कारण आपल्या गाठी या चुकूनच पडल्यात ना, असं म्हणत कला अद्वैतला टोमणा मारायला चुकत नाही आणि अद्वैत चिडतो, किती काही करा हिच्यासाठी, हिचं शेपूट वाकडं ते वाकडंच, दरवेळेला मला टोमणा मारायला काही ही चुकणार नाही, असं म्हणत अद्वैत कलाकडे पाहतो, रागारागात निघून जाणार. कला म्हणते, चांदेकर तसं गाणं चांगलं होतं रे तुझं, फक्त शब्द चुकले होते इतकंच मला सांगायचं होतं. झालं. आता दुसऱ्या दिवशी सकाळी कला उठून पुन्हा एकदा फ्रेश माइंडने इकडे सगळे आता डिझाईन कंप्लीट करत असते. जे डिझाईन ती कंप्लीट करत असते ते लवकरात लवकर क्लायंटपर्यंत तिला पोहोचवायचे असतात. त्याच वेळेला संगीताचा कॉल येतो आणि कले बरी आहेस ना तू आता? यावरती कला म्हणते, हो आई, मला बरं नसायला काय झालंय, तू असं का बरं विचारलंस की मी बरी आहे की नाही, काही झालंय का? यावरती संगीता म्हणते, अगं नाही, हेच मला तुला विचारायचं होतं की तुला झालंय तरी काय? कला म्हणते, तुला कोणी सांगितलं की मला काही झालंय म्हणून? यावरती संगीता म्हणते, अगं तुला माहिती आहे का, जावई बापूंचा काजूला फोन आला होता. कला म्हणते, काय, चांदेकरचा? यावरती संगीता सांगते, हो, आणि जावई बापू विचारत होते की कलाला काय आवडतं काय आवडत नाही. यावरती कला म्हणते, काय? यावर संगीता सांगते, हो, जावई बापू सांगत होते की तुझा मूड अजिबात चांगला नाहीये आणि त्यासाठी काय करायला लागेल की जेणेकरून तिचा मूड चांगला होईल, असं म्हणत इकडे आता संगीताने घडलेला प्रकार सगळा कलाला सांगितलेला असतो. कला म्हणते, काय, चांदेकरचा तुला कॉल आला होता? यावरती संगीता म्हणते, अगं मला नाही, काजूला, आणि मला हे काही माहीतच नव्हतं. आज ज्या वेळेला काजूने मला सांगितलं ना त्याच वेळेला मला हे सगळं कळलं. आता मात्र कलासाठी हे सगळं नवीनच असतं. म्हणजे अद्वैत चांदेकर हा असं काही करेल की माझा मूड खराब आहे तर माझ्या बहिणीला फोन करून की हिचा मूड खराब आहे काय करू हे सगळं सांगेल. यावरती संगीता म्हणते, खरं सांगू का तर जावई बापूंचं हे रूप बघून मला इतका आनंद झाला म्हणून तुला सांगू का मी, जावई बापूंनी या सगळ्यामध्ये आता मात्र माझंच मन जिंकलं. म्हणजे बघ ना, मंगळागौरीच्या दिवशी जे काही घडलं ना त्यानंतर मला तुमचा संसार कसा होणार कसा चालणार याबद्दल खूपच चिंता वाटत होती कले. पण आणि त्यानंतर ज्या वेळेला रक्षाबंधनच्या दिवशी स्वतःहून आम्हाला न्यायला जावई बापू आले जेणेकरून तुला बरं वाटेल, तुझ्या मनाची इच्छा पूर्ण होईल, ही इच्छा त्यांनी पूर्ण केली ना तेव्हा मला इतकं छान वाटलं ना, खरंच मला खूप भरून आलं. आणि आज तर त्यांनी काजूला फोन करून कमालच केली, तुला काय आवडतं काय नाही किंवा तुझा मूड कसा चांगला होतो हे विचारल्यामुळे आता जावई बापू पूर्णपणे बदललेत आणि तुमच्या संसाराची घडी आता रुळावरती आले असं मला वाटते. यावरती कला म्हणते, तू नको इतका विचार करत बसू. यावरती संगीता सांगते, हे बघ जावई बापूंनी दोन पावलं पुढे टाकलेत तर तू आता दोन पावलं मागे घेऊ नकोस. म्हणजे कसं आहे ना, त्यांनी जर का आता चांगलं वागण्याचा निर्णय घेतलाय तर तू सुद्धा चांगलं वाग की. यावरती कला म्हणते हो ग बाई हो, तुझा जावई तर अगदी भलाच माणूस आहे ना. संगीता म्हणते हो आहेच, तू त्याला काही बोलू नकोस बरं का. म्हणजे ते इतकं सगळं तुझ्यासाठी करतायत ना, तुझं मन जपतायत, तुझ्या मनाला काय बरं वाटतंय, तू का गप्प आहेस हे सगळं जाणून घेतायत ना, तर माझ्यासाठी माझा जावई नक्कीच भला आहे. माझ्या लेकीची इतकी काळजी घेणारा, माझ्या लेकीचं इतकं मन जपणारा, तिचा मान अपमान हा चार लोकांमध्ये तिची बाजू घेणारा, तिच्या होणाऱ्या अपमानाच्या विरुद्ध आपल्या सुद्धा घरच्यांशी उभा राहणारा जावई कुणाला नको असतो. आणि असा नवरा मिळायला भाग्य लागतं, जो आपल्या पाठीशी खंबीर उभा राहतो, तिचा होणारा अपमान सहन करत नाही, तिला कोणी बोललं दूषण लावलं तरी सुद्धा तिच्या मागे हक्काने उभा राहतो. असाच नवऱ्याची प्रत्येक मुलीला अपेक्षा असते ना. त्यामुळे आता मला वाटते की तुमचा संसार सुखाचा चाललेला आहे आणि त्यामुळे तू सुद्धा जावई बापूंसोबत भांडू नको, असं म्हणत ती आता कलाला समजावून सांगत असते. इकडे कला हो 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 करत असते आणि आता त्यानंतर ती सांगते हो जावयाचं कौतुक करणं बास कर, मला कळलंय की त्याने काजलला फोन करून मला काय आवडतं काय नाही हे विचारलंय, मी ना तुझ्या जावयाला अजिबात त्रास देणार नाही आणि या सगळ्यामध्ये तू नको काळजी वाटून घेऊ, असं म्हणत कला फोन ठेवते. फोन ठेवल्यावरती आता ती अद्वैतकडे पाहते. अद्वैत विचार करतो हिला समजलंय की मी हिच्या बहिणीला फोन केला होता म्हणून, आणि तो म्हणतो कर ना डिझाईन पूर्ण कर ना. कला म्हणते हो मी डिझाईनच करते आहे. अद्वैत म्हणतो तेच तर, म्हणजे मी तुला कालपासून विचारत होतो की तुला काय झालंय काय झालंय तर तुला सांगता नाही आलं, पण आबांनी विचारल्यावरती तू सांगितलंस ना. यावरती कला म्हणते पुन्हा पुन्हा तोच तोच विषय काढून तू या सगळ्यामध्ये पुन्हा माझ्याशी भांडणार आहेस का? म्हणजे आपलं तू आता आधी तर चांगला वागत होतास, आता परत माझं तुझं हे काय चालू केलंस? आता अद्वैत विचार करतो नाही नाही अद्वैत, तुला पुन्हा आपल्या स्वतःवरती कंट्रोल करायला पाहिजे. एकदा जे बेरिंग पकडलंयस ना तेच बेरिंग घ्यायचं पाहिजे. हिने कितीही चिडवण्याचा प्रयत्न केला तरी तुला चिडायचं नाहीये, तू नॉर्मलच राहायचं आहे. यावरती अद्वैत म्हणतो नाही नाही तसं मला म्हणायचं नव्हतं, पण मला हे सांगायचं होतं, असं म्हणत तो आता विषय बदलतो. कला पण हसून त्याच्याकडे पाहते आणि विचार करते नक्कीच याचं काहीतरी बिनसलंय, नक्कीच काहीतरी झालंय म्हणून हा असं विचित्र वागतोय. आणि त्यानंतर घडलेली घटना आता ही खूप वेगळी असते. इकडे आता ज्या वेळेला एक नैनाने पार्सल मागवलेलं असतं आणि ते पार्सल कलाच्या हातात पडतं. कलाच्या हातात ते पार्सल पडल्यावरती कला सगळ्यांच्या समोर नैनाला जाब विचारण्यासाठी समोर येते आणि नैनाताई तू हे पार्सल मागवलंस का? यावरती चिडलेली नैना म्हणते हो मी मागवलंय. या घरामध्ये काय मागवायचं काय मागवायचं नाही हे आता मी तुझ्याकडून शिकणार आहे का?
तू नको मला सांगूस की मी काय मागवू आणि काय नको ते, मला जे हवे ते मी मागवणार. यावरती कला सांगते, ताई हे पेन किलर आहे, पेन किलर, तुला कळतंय का? अगं तू प्रेग्नंट आहेस ना, मग हे पेन किलर तू कसं काय घेऊ शकतेस? मग मात्र आता रजनी सुद्धा मध्ये तोंड घालते आणि रजनी म्हणते, नैना तुला कळत नाही का, प्रेग्नंट बायका पेन किलर वगैरे काहीच घेत नाहीयेत. आता सगळ्यांच्या समोर खूप मोठा प्रश्न पडतो की नैना इतकी मूर्ख आहे का की तिला माहीत नाही की प्रेग्नंट बायका पेन किलर घेत नाहीयेत म्हणून. यावरती मग मात्र आता कला सगळ्यांच्या समोर सडेतोड सवाल विचारते आणि मग कला म्हणते, ताई तू खरंच प्रेग्नंट आहेस का? आणि सगळ्यांना धक्काच बसतो. आता या प्रश्नामुळे नैना पण हादरते. आता नैनाचं सगळं सत्य कलाच्या समोर येणार का, पाहणं फारच रंजक ठरणार आहे.